नांदेड येथील ग्रंथालय माहितीशास्त्र व पत्रकारिता महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर देविदास पवरे यांच्यासोबत समाज टीव्हीचे प्रतिनिधी डॉक्टर सतीश इंगोले यांनी केलेली पहा ही बातचीत.
जय भीम, सप्रेम जय भीम, जय भीम.
सर, तुम्ही कोण्या पदाला इथे आहात?
मी जय जवान जय किसान शिक्षण प्रसारक मंडळ कंधार संचलित अंतर्गत ग्रंथालय माहितीशास्त्र व पत्रकारिता महाविद्यालय नांदेड या ठिकाणी प्रभारी प्राचार्य म्हणून आज कार्यरत आहे.
तुमचं गाव आणि धर्म कोणता?
माझं गाव मुक्काम पोयनी, पोस्ट नेरली, तालुका जिल्हा नांदेड या ठिकाणी आहे माझे रहिवासी आणि माझा धर्म माणूस म्हणून माणुसकीला जपणारा बौद्ध धर्म आहे.
गावामध्ये बौद्ध धर्माचे प्रत्येक घरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गौतम बुद्धाचे फोटो आहेत का?
आमचं गाव नांदेडच्या जवळपास असल्या कारणामुळे वैचारिक पातळीवर पोहोचलेलं आहे. पूर्वी जो स्पृश्य आणि अस्पृश्य समाज पाहावयास भेटत होता तो आता दुरावलेला आहे. कारण प्रत्येक घरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, तथागत गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, मा जिजाऊ, मा रमाई अशा असंख्य वैचारिक महापुरुषाचा वारसा असल्या कारणामुळं प्रत्येक माणसाच्या हृदयामध्ये आणि प्रत्येक माणसाच्या घरामध्ये तो फोटो तुम्हाला आवर्जून भेटेल. आणि जातपातीला नडलेला आमचा समाज किंवा तिथल्या गावातला जो आमचा पुढारी समाज असेल किंवा इतर समाज असेल तो तुम्हाला मिळणार नाही. कारण शिक्षणाचं जे वारं जे पूर्वी आमच्या गावापर्यंत पोहोचलेलं नव्हतं, आता सध्याच्याला शहरी भाग असल्या कारणामुळं प्रत्येक घराघरामध्ये तो मराठा समाज असो किंवा चमार समाज असो किंवा मातंग समाज असो किंवा बौद्ध समाज असो, तो शिकत आहे. शिकत असल्यामुळे त्यांना छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकमान्य टिळक असेल किंवा आगरकर असतील किंवा वैचारिक महापुरुष आपण महात्मा फुले म्हणून किंवा महात्मा गांधी म्हणून अशा असंख्य वैचारिक महापुरुषाचा अभ्यास झाल्या कारणामुळं प्रत्येक विद्यार्थी म्हणा, माणूस म्हणा, त्यांना आवर्जून अभ्यास झाल्यामुळं जातपातीला आमचा थारा नसल्या कारणामुळं प्रत्येकाच्या घरामध्येच काय हृदयामध्ये सुद्धा त्यांचे विचार स्मरणीय आहेत.
प्राचार्य सर, तुम्ही फार मोठ्या पदाला आहात. गावामध्ये योगदान तुमचं चांगल्या प्रकारे लाभत असेल, पण समाजाचं परिवर्तन करण्याचं भावना तुमच्या अंगात असायलाच पाहिजे. पण त्याच्यामध्ये तुमचे जे परिवर्तन करण्याची जी भावना आहे, कुठपत लोकांशी निगडीत
परिवर्तन, माझं कुटुंब मागासवरलेलं असल्या कारणामुळं किंवा मागासवर्गीय भागात असल्यामुळं किंवा पूर्वीच्या काळामध्ये गावापासून दुरावलेलं माझं घर असल्यामुळं, घरची परिस्थिती, आर्थिक परिस्थिती दुर्बल असल्या कारणामुळं शिक्षण मला माझ्या मेहनतीनं, माझ्या बळावर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रेरणेनं मला घेता आला नाही. आणि माझ्या पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या प्रेरणेचा दृष्टिकोन समोर ठेवून माझ्या गावातल्या, माझ्या समाजातल्या आणि माझ्या जातपात न लक्ष घालता त्याच्यामध्ये प्रत्येक व्यक्तीला माझ्या पद्धतीनं जे नॉलेज आहे, माझं ज्ञान आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रेरणेनं प्रत्येक व्यक्तीला त्या पद्धतीनं एज्युकेशन घेण्यासाठी मी तळमळीनं प्रयत्न केलेला आहे. आणि त्या परिवर्तनाच्या दृष्टिकोनातून प्रत्येक विद्यार्थी असो किंवा माणूस म्हणून असो, त्यांना मी माझ्या पद्धतीनं माझं नॉलेज दिलेलं आहे. म्हणून आज बरेच असंख्य विद्यार्थी माझ्या गावातले कोणत्याही जातीचा विचार न करता, तो मराठा असेल किंवा चांभार असेल किंवा इतर समाजाचा असेल, तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रेरणेनं जे मला धडा मिळाला ते प्रत्येकाला देण्याचा प्रयत्न करून आज परिवर्तनवादी दृष्टिकोनातून आज माझ्या गावातले बरेच विद्यार्थी म्हणा आज नोकरी पदावर लागलेले आहेत. आणि परिवर्तनाची जी नाळ आहे ती कायमस्वरूपी माझ्या पद्धतीनं जरी सुरू झालेली असेल तर प्रत्येक समाजातला नागरिक, ज्येष्ठ नागरिक असेल, त्यांनीही सुरुवात केली आणि सुरुवात करून चांगल्या पद्धतीचं एज्युकेशन देऊन विद्यार्थ्यांना घडवण्याचा प्रयत्न करीत आहे.
सर, आमची Samaj TV या माध्यमातून तुमची मुलाखत घेतलेली आहे. जय भीम.
जय भीम, जय.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.